नांदलापूर हद्दीत एक करोडसाठी व्यापाऱ्याचे अपहरण, पस्तीस लाखांचा ऐवज लंपास, पाच जण जेरबंद, कराड तालुका पोलिसांची कामगिरी. अठरा डिसेंबर रोजी कराड तालुका पोलीस ठाणे हद्दीत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस वर नांदलापूर तालुका कराड गावाच्या हद्दीत जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथील पेपर विक्री व्यवसाय करणारा होलसेल व्यापाऱ्याच्या गाडीस धडक देऊन त्याची गाडी अडवून त्याच्या गाडीचा ताबा घेऊन त्यास गाडीतून अज्ञात ठिकाणी फिरवून व्यापारी व त्याचा मालक नवनाथ चोरमुले यांना लाकडी दांडके चाकूचा धाक दाखवून मारहाण करून त्याचे अपहरण करून त्याच्याकडे पाच कोटीची खंडणीची मागणी केली व त्या व्यापाऱ्याजवळ असलेली तेहतीस लाख पस्तीस हजार सातशे रुपयांची रोख रक्कम व अंदाजे दोन तोळे वजनाची दोन लाख रुपये किमतीची सोन्याची चेन अशी एकूण पस्तीस लाख पस्तीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जबरदस्तीने घेऊन गेल्याबाबत कराड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील आरोपी यांनी गुन्हा केलेल्या कार्यपद्धतीनुसार कौशल्यपूर्वक तपास करत एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडून रोख रक्कम व सोन्याची चेन असे एकूण चौतीस लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच आरोपीकडून देशी बनावटीची पिस्टल असा मुद्देमाल जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलाय. या प्रकरणी शुभम महेश कदम, श्रीहरी धनाजी साळुंखे, विकास मोहिते, राहुल दीपक खडंग, नवनाथ बाळासो चोरमुले यांना पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली आहे. कराड येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.